महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरीत नांदेडचे पैलवान शिवराज राक्षे यांनी पंचाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. त्यांच्याशी वाद घालून लात मारल्याची घटना यावेळी घडली. या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने शिवराज राक्षे आणि अंतिम सामन्यात पंचाशी वाद घालणारे महेंद्र गायकवाड या दोन्ही पैलवानांना तीन वर्षासाठी निलंबित केले.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आज जे सेमीफायनलची कुस्ती झाली गादीवर, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि मोहोळ यांच्या यांच्यामध्ये कुस्ती झाली आणि पंचांनी जो निर्णय दिला होता आणि पंच हे इंटरनॅशनल पंच राहते, बाहेर देशात बी पंचाचं काम करून ते आले आहे, पंचाचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही.
अरे बूम घे रे वरती स्वप्ने घे वर.
त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही. त्याचप्रमाणे फायनल फायनलमध्ये महेंद्र गायकवाड आणि मोहोळ यांच्यामध्ये जी कुस्ती झाली होती, त्यांनी कुस्ती खेळत असताना या हाफ टाईममध्ये पंचासोबत वाद केला, शिवीगाळ केली, आमच्या कार्याध्यक्षाला सुद्धा अरेरावीची भाषा वापरली. हे न शोभणार आहे का खेळाडूला, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आम्ही तीन वर्षासाठी सस्पेंड केलं. त्याला तीन वर्ष स्पर्धेमध्ये दोघांनाही खेळता येणार नाही.
अ, हे मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करायची देखील मागणी होत होती, तर काय बैठकीत नेमकी चर्चा झाली?
आता आम्ही एक पाच सहा लोकांची कमिटी जी आहे आमचीवाली आहे.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Ahilyanagar.